भिलवडी बलात्कार व खून प्रकरणातील आरोपी प्रशांत सोंगटे यास न्यायालयात हजर केले आहे, तर 23 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सांगलीच्या भिलवडी येथील शाळकरी मुलीवरील बलात्कार आणि खून प्रकरणातील नराधमास 9 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सांगली न्यायालयात हजर केले असता 23 जानेवारीपर्यंत आरोपी प्रशांत उर्फ हिमेश सोंगटे यास पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. भिलवडी येथे एका शाळकरी मुलीवर बलात्कार आणि खुनाची घटना 9 दिवसांपूर्वी घडली होती. कोणताही पुरावा नसताना तपास करून आरोपी शोधणे हे सांगली पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. अखेर 8 दिवसात कसून चौकशी करून पोलिसांनी या खुनाचा छडा लावत आरोपी काल गजाआड केले आहे. एकतर्फी प्रेमातून आरोपी प्रशांत सोंगटे यांनी मुलीवर बलात्कार करून खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. आज या नराधमास सांगली न्यायालयात हजर केले असता सांगली सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश सापटणेकर यांनी आरोपीस 23 जानेवारीपर्यंत 9 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर घटनेमध्ये आणखी कोण सहभागी आहेत का अशा गोष्टींच्या दृष्टीने पोलीस आता तपास करत आहेत.